कोणत्याही पक्षा पार्टीचा नसून, कोणत्याही संघटनेचा नसून हा आपल्या समाजाचा मोर्चा आहे, आदिवासी समाजाचा. कशासाठी आहे माहिती आहे ना सगळ्यांना? माहिती आहे ना? नाहीतर मग शासनाला वाटेल की चला घेतली माणसं आले, यांना माहिती नाही. जसं मोदी सरकार करते, कसला मोर्चा माहीत नसतो पण लोक येतात, कशाला काय माहीत नाही, त्यांना विचारलं कशाला माहीत नाही. तसं आपला मोर्चा आहे का? सगळ्यांना माहिती आहे ना कशासाठी आहे? ह्याच्या काही वर्षा अगोदर, सात आठ वर्षा अगोदर एक धनगर नावाचं भूत उठलेलं. धनगर माहित आहे? धनगर सगळ्यांनाच माहित आहे, कारण की आपल्याकडे मेंढरं घेऊन येतात ना. धनगर माहित आहे सगळ्यांना, पण बंजारा माहीत नव्हता, तो आता माहीत पडला बंजारा. बंजारा म्हणजे कोण माहित आहे का? माहित आहे? आपल्या भाषेत त्याला काय बोलतात? पोंगाडे. माहित आहे ना? पोंगाडे पोंगाडी बोलतात ना, ते बंजारा. बोटावर मोजण्या इतके नाही आहेत आपल्याकडे, पण त्यांनी मोर्चा काढला. आणि पालघरमध्ये आपला मोर्चा झाला पाहिजे की नाही? पालघरवाले शांत बसणार? धनगर समाजाला, बंजारा समाजाला माझं एक सांगणं आहे, तुम्ही तुमचं आरक्षण मागा, आम्ही विरोध करत नाही. आजपर्यंत कधी आदिवासींनी विरोध केला का? त्यांना आरक्षण देऊ नका, त्यांना आरक्षण देऊ नका, कधी बोलले? कधी आदिवासी समाजाने सांगितलं का आमचं आरक्षण वाढवून द्या? बोलले का? आपण बोललो की आमचं आरक्षण वाढवून द्या? आपण आहेत त्याच्यामध्ये समाधानी आहेत. आपण सांगितलं नाही की आम्हाला ओबीसी टाका, आम्हाला बंजारा टाका, आम्हाला धनगरा टाकला, आपण सांगितलं का? आपण आपल्या आरक्षणामध्ये समाधानी आहेत. म्हणजे जे आपलं ताट वाढलेलं आहे ते आपलं, आपण त्याच्यामध्ये सुखी आहेत. पण या बंजारा समाजाला, धनगर समाजा समाजाला आपल्या ताटातला लाडू मोठा दिसायला लागला. काय दिसायला लागला? मोठा दिसायला लागला. त्यांना पण आरक्षण दिलेलं आहे. बंजारा समाजाला त्यांचं स्वतंत्र दोन टक्के आरक्षण आहे, त्यांच्या संख्याच्या मानाने ते त्यांना पुरेसं आहे. पण धनगर आणि बंजारा समाजाला आपल्यामध्ये यायचं आहे, त्यांना आदिवासीमध्ये घुसायचं आहे. अरे तुम्ही आदिवासींना शिव्या देतात, आदिवासींची टिंगल उडवतात, आदिवासींना फेसबुकला, व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला नाही नाही ते रील्स बनवतात आणि आमच्यामध्ये तुम्ही यायला बघतात. लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला, लाजा. जो उठेल तो आदिवासींमध्ये यायला बघेल, जो उठेल तो आदिवासीमध्ये यायला बघेल. आदिवासी समाज भोळा आहे, तो कोणी आलं, पाहुणं आलं, ओळखीचा नसेल तरी त्याला बोलवणार, चहा पाजणार, पाणी पाजणार, जेवायला देणार. या धनगर लोकांना पण आपण जेवायला दिलेलं आहे, दिलंय ना? आपण कधी जात भेद धर्म पंथ कधी मानत नाही, आपण सगळ्यांना जवळ करतो. पण त्यांचा अर्थ असा नाही की आम्ही तुम्हाला आमचं आरक्षण आले आणि तुम्हाला देऊन टाकू. जेव्हा आदिवासी समाजावर जल, जंगल, जमीन आणि जातीचा कोणी आक्रमण करेल ते आम्ही कदापि सहन करणार नाही, बरोबर की नाही?
जेव्हा कुणी जात आमच्या जातीवर आक्रमण करायचा प्रयत्न करेल, आदिवासी समाज स्वस्थ बसणार नाही. हा आदिवासी समाज भले विविध पक्षामध्ये, विविध पंथामध्ये, विविध धर्मामध्ये वाटला असेल, विविध आपले संत पंथ असतील, पण जेव्हा जल, जंगल, जमीन आणि आमच्या जातीवर जेव्हा येईल तेव्हा हा आदिवासी समाज याच्यापेक्षा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरेल. उतरेल की नाही? आणि काही झालं तरी आम्ही आमचं आरक्षण म्हणजे विधिमंडळामध्ये आपले आमदार खासदार भांडतच आहेत, पण त्यांना पाठबळ म्हणून आपण आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. जेव्हा आपले लोकप्रतिनिधी आपल्याला सांगतील की बाबा आपल्याला मंत्रालयावर जायचं आहे, त्यावेळेस पण आपली मंत्रालयाची तयारी असली पाहिजे. आपले जे लोकप्रतिनिधी आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत. मी आणि मी शिष्टमंडळासाठी पण ज्यांची नावं घेईल त्यांनी वरती जायचं आहे, ते निवेदन देतील, आपलं निवेदन तयार आहे. पण आता मी दोघा म्हणजे नावं घेतो, त्यांनी इकडे येऊन मार्गदर्शन करायचं आहे. आणि कोणाचं नाव राहिलं असेल चुकून तर कृपया सांगा, त्यांना पण बोलू आपण इकडे. सर्वप्रथम मी मधुबाईंना निमंत्रित करतो की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.